नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे?
मी तर बरं आहे. तू कशी आहे? तू कशी आहे?
मी लय डेंजर आहे.
तुला डेंजर आहे ही बघा, लय डेंजर आहे ही.
मला आजारी पडल्या हो.
आजारी पडली होय?
खोकला आलाय.
हा, दाखव खोकला, ताप दाखव आता व्हिडिओ मध्ये.
ताप पण आलाय, परत डोकं दुखते, पोट दुखते.
हा. हा.
आणि हे माझा नवरा
हा.
माहित आहे ना तुम्हाला सगळ्यांना?
नाही नाही. हा.
त्यांनी दवाखान्यात नेलं मला मगाशी.
मग मग तर रे का तुला बोलायला?
काय मग थोडस आता मी झोपणार, तुम्ही चपात्या करायच्या, भाजी करायची. हा, आंबे आणले ती सकाळी, आंब्याचा रस करा, चपाती करा.
करते करते. आणि खावा.
डॉक्टर म्हणले बाहेरचं खाऊ नका, घरात आणून खावा.
हा.
असं डॉक्टर म्हणलं ते. म्हणजे बाहेरचं आणा पण घरात आणून खावा.
हा. हा.
आहे का नाही?
डॉक्टर तसं नाही म्हणले, ही डॉक्टरला म्हणते घरात आणून खाती.
डॉक्टर म्हणले बाहेरचं खाऊ नका.
बाहेरचं खाऊ ना.
मग मी म्हणलं घरात आणून खाते. मग आता माझं काय चुकलं का त्याच्यात?
ही कसली आजारी पडली काय माहिती आता. खरं आजारीच आहे का तो?
तुमचा तर जीवच नाही बघा माझ्यावर.
<laughs> जे जीवन असतं तुला दवाखान्यात नेलं नसतं का?
असं ही मध्ये आजारी पडले होते का नाही, तर तुम्हाला सांगते, पायाचं गोळं दाबलं, परत पाय नाही हो, <laughs> नरडं नाही दाबलं.
नरड दाबलं. <laughs>
आता बघा नारळ पाणी आणून दिलत, नारळ पाणी पिली.
म्हण की.
आता ते जरा पोटाला सूज आहे म्हणले होते डॉक्टर.
काय केलं केलं डॉक्टर? <laughs>
खरं मग अशी म्हणलं तुम्हाला ऐकू आलं नाही ना? ते असं पोट दाबून बघितलं ना डॉक्टर ना, तर मग म्हणले पोटाला सूज आहे जरा थोडीशी, बाहेरचं काही खाऊ नका. डाळ भात म्हणा, मटणाचा रस्सा, चिकनचा रस्सा, अंडे बिंडे,
जाऊ दे थोडस. लागलं यायच्या. हा, बोल बोलतो आम्ही काय ऐकते.
अंडे बिंडे खावा म्हणलंय. म्हणजे अंडे खावा, बिंडे नाही खावा म्हणलंय. अंडे, मटण, मासे नाही, मासे नाही, मासे नाही.
अंडे बिंडे.
आणताय काय?
अरे
आ मला
काय झालं?
<laughs>
काय तुला
हो तुम्हाला खरं
आजारी आहे, झोप गपचूप. बडबड करा कोण सांगितलं तुला?
तुम्हाला सांगते, आपण किती जरी आजारी असलो ना बाया, घरातली एक काम करत नाही ती हो, काय सुद्धा करत नाही ते.
आहे का? उठच्या कर जा.
सगळं धुणं, भांडी, स्वयंपाक विपाक सगळं करावं लागतंय.
हा, सगळं करून ठेवलं तरी अजून तुला बरं सुचतंय तेवढंच बोलायचं.
म्हणजे ह्यांना खरं वाटेल काय?
नाही वाटलं तर नाही वाटलं, मी कुठं म्हणलं खरं वाटावं.
हे असं असतंय बघा, काय नाही. उग वरची वरची माया.
काय नाही, काय नाही. हा हा, आणि हे जे लय आतले आतले माया.
आयो, मी लय माया करते माहिती का, <laughs> दिसत नाही.
<laughs> दिसत नाही.
आणखीन
आणखीन काय नाही, खोक मध्ये आणि गप्प बस, ठेवू बंद करते.
हो का, असं करतात बघा.
आहे का आजारी व्हिडिओ काढायला चालली आहे.
व्हिडिओ मध्ये सुद्धा येत नाही तर शॉर्ट व्हिडिओ मध्ये घ्या म्हणलं तर येत नाही, तर बोला म्हणलं तर बोलत नाही, काय नाही.
आहे का? आहे कसं बडबड चालू केलंय.
तुम्ही आंब्याचा रस करा, हा चपात्या करा.
ठेवा.
आता मी नीट झाली का नाही मग मी रेसिपी करायला चालू करणार आहे बघा.
हा हा,
आता 2-3 दिवस डॉक्टरनी सांगितलं आराम करायला, किचन मध्ये सुद्धा जायचं नाही म्हणले, झोपायचं.
<laughs> हा,
हसू नका किंवा
खरं खरं सांगितलं, खरं सांगितलं, हा खरं सांगितलं, खरं.
<laughs> त्या डॉक्टरने गोळ्या नीट व्हायच्या दिल्या त्या का वाकडे व्हायच्या दिले ते तीच कळना झाले.
डॉक्टर
पाय माझे हात माझे असे वाकडे व्हायला लागले सगळे. तरी 2 सलाईन लावले ते माहिती का, फक्त 2 सलाईन लावले ते.
फक्त
जाऊ द्या, हे काय बोलत नाही.
आता एक नारळ पाणी पाजलंय वरनं.
आता काय करते, आता गोळ्या खाल्ल्या ते, आता झोपते. बरं
आता झोप निवांत, उगा त्रास करून घेऊ नको तुला पण आम्हाला पण त्रास देऊ नको, झोप आता गपचूप.
एवढं वैताग आला तर लगीन कशाला करायचं मग.
आता आहे का अजून चाललीस का तिकडे?
हा तर चला मैत्रिणी, मी झोपते जरा, जरा थोडीशी फ्रेश झाले ना मग किचनमध्ये जाणार आहे, मस्त रेसिपी करणार आहे. मग तुम्हाला जर आवडत असतील माझे व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करा हो, करा करा.
कर ना. हो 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 हो. लय आजारी आहे हो मी, लय आजारी.
लय आजारी आहे हो मी, शपथ आजारी आहे, शपथ आजारी आहे.
हा हा, ठेवा.
चला ठेवते मी आता.
कसला व्हिडिओ.